बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्यातलं पहिलं राज्य शासनाचं शासकीय योगा आणि निसर्गोपचार शासकीय महाविद्यालय आज उत्तूर येथे चालू होतं आहे आणि या उत्तूरमध्ये इमारत बांधकामाचं काम होऊन पूर्ण होईतोपर्यंत ही कॉलेजची इमारत आपण कैलासवासी शिक्षण महर्षी JP Naik यांच्या स्मारकामध्ये सुरू करतो आहे आणि आज पहिल्या बॅचचा प्रवेशाचा शुभारंभ आणि या शासकीय महाविद्यालयाचा उद्घाटन समारंभ माझ्या हस्ते संपन्न झाला, त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मनपूर्वक या शासकीय महाविद्यालयाला आणि यामध्ये प्रवेश घेणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.